तुम्ही यशस्वी व्हायचं स्वप्न पाहत आहात? मग हे 10 सवयी तुमचं आयुष्य बदलू शकतात. 1. ध्येय निश्चित करणे. यशस्वी विद्यार्थ्यांचं पहिलं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं ध्येय ठरलेलं असतं. त्यांना माहीत असतं की त्यांना कोणती परीक्षा द्यायची आहे, काय साध्य करायचं आहे. लक्षात ठेवा आणि त्यासाठी एक एक पाऊल पुढे टाका. 2. अभ्यासाचे वेळापत्रक बनवणे. ते दररोजचा अभ्यास वेळ ठरवतात. वेळापत्रकात प्रत्येक विषयाला जागा असते. ते प्लॅनर वापरतात, त्यामुळे काहीही विसरत नाहीत. 2. अभ्यासाचे वेळापत्रक बनवणे. ते दररोजचा अभ्यास वेळ ठरवतात. वेळापत्रकात प्रत्येक विषयाला जागा असते. ते प्लॅनर वापरतात, त्यामुळे काहीही विसरत नाहीत. 3. एकाग्रता वाढवणे. मोबाईल, टीव्ही यांसारख्या गोष्टी टाळून ते फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करतात. पोमोडोरो तंत्र, 25 मिनिटे अभ्यास, 5 मिनिटे विश्रांती, हे त्यांचं शस्त्र असतं.
4. सातत्य ठेवणे. यश हे एका दिवसात मिळत नाही. दररोज थोडा अभ्यास केल्यास मोठं यश साध्य करता येतं. Consistency is key.
5. स्वतःला टेस्ट करणे. शिकलेल्या गोष्टी पुन्हा स्वतःला प्रश्न विचारून चाचणी घेतात. ते MCQ, small tests वापरून स्वतःचा अभ्यास मोजतात. 6. नोट्स बनवणे. जे शिकतो ते लक्षात राहावं म्हणून ते नेहमी नोट्स तयार करतात. सोपं लिहिणं, रंगीत पेन वापरणं यामुळे ते लगेच लक्षात राहतं. 7. पुनरावृत्ती, रिव्हिजन. सातत्याने पुनरावृत्ती केल्याने विसरणं होत नाही. आठवड्यातून किमान एक दिवस रिव्हिजनसाठी राखतात. 8. शरीर आणि मनाची काळजी घेणे. यशस्वी विद्यार्थी चांगली झोप घेतात, चांगला आहार घेतात. आरोग्य चांगलं असल्याशिवाय अभ्यासात लक्ष लागणार नाही. 9. शिक्षक आणि पालकांशी संवाद ठेवणे. शंका विचारणं ही कमकुवतपणाची खूण नाही. ते नेहमी शिक्षकांची मदत घेतात आणि पालकांशी संवाद साधतात. 10. स्व मोटिवेशन. मी करू शकतो, मी यशस्वी होणारच, हे त्यांचे मंत्र असतात. ते स्वतःवर विश्वास ठेवतात. ही सवयी आजपासून आपल्या आयुष्यात आणा. थोडं थोडं बदलत जा आणि बघा, यश तुम्हाला चुकणार नाही. अशाच शैक्षणिक आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.